नमस्कार, your recipe book मध्ये मी स्मिता तुम्हा सर्वांचे मनापासून खूप स्वागत करते. आमरस तर आपण नेहमीच करतो. आज आपण आंब्यापासून आणखीन एक वेगळा पदार्थ बनवतोय, तो म्हणजे आंबा बर्फी. करायला म्हणाल तर खूप सोपी आहे, अगदी मोजक्या साहित्यामध्ये तयार होते. वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. तर यासाठी सर्वात आधी काय काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. पण आता आंबा बर्फी बनवत असताना जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायचे किंवा विक्रीसाठी करायची असेल तर त्यासाठी वजनी प्रमाण सुद्धा मी दिलेलं आहे. आणि अगदी घरातल्या घरात आपल्या नैवेद्यासाठी किंवा तात्पुरतं खाण्यासाठी तुम्ही ही वडी करणार असाल तर वाटीचं प्रमाण सुद्धा दिलेलं आहे. तर सर्वात आधी वाटीचं प्रमाण काय घेतलंय ते पाहूयात. एक वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे. दोन मोठ्या आकाराचे आंबे, त्याचा मी रस काढून घेतलेला आहे. इथं मी रस हाताने पिळून घेतलाय, तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून सुद्धा वापरू शकता. सोबतच या ठिकाणी घेतलेले आहे सारख्याच वाटीने एक वाटी साखर, एक वाटी मिल्क पावडर, एक चमचा वेलची पावडर आणि एक चमचा साजूक तूप. तर इथं आपण जे काही सर्व साहित्य घेतलेलं आहे ते एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. इथं मी घरातील एक वाटी सिलेक्ट केली, तुमच्या घरातील जी वाटी असेल त्या वाटीने सर्व साहित्य मोजून घ्या. जर तुम्हाला वाटीने मोजून घ्यायचं नसेल तर जे स्टँडर्ड मेजरिंग कप असतात 250 ml चा, त्या मेजरिंग कपने सर्व साहित्य एक एक कप मोजून घेतलं तरी पण चालेल. तर आता याचं सगळ्याचं वजनी प्रमाण काय घेतले ते पाहूया. आंब्याचा रस घेतलेला आहे 250 ग्रॅम, सारख्याच प्रमाणामध्ये 250 ग्रॅम इथं आपल्याला साखर लागेल. साखरेच्या निम्मे इथं आपण 125 ग्रॅम मिल्क पावडर घेतलेली आहे, एक चमचा वेलची पावडर आणि एक चमचा साजूक तूप. इथं आपण जेवढा आंब्याचा रस आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये साखर सुद्धा घेतली. पण जर तुमचा आंब्याचा रस खूप गोड नसेल तर साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवलं तरी पण चालेल, पण खूप जास्त पण नका वाढवू, कारण इथं आपण मिल्क पावडर सुद्धा वापरलेली आहे. साहित्य काय काय घेतलं ते पाहिलेलं आहे. आता पटकन वडी करायला घेऊयात. तर वडी करण्यासाठी इथं आपल्याला घ्यायचं आहे नॉनस्टिकचं एखादं भांडं. नॉनस्टिकचं भांडं नसेल तर साध्या कढईमध्ये सुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही. पण आपण मिठाई करतोय किंवा वडीचा एक प्रकार करतोय तर मिश्रण ज्यावेळेला शिजवतो त्यावेळेला ते कढईला चिकटून फारसं वाया जातं, त्यामुळे शक्यतो नॉनस्टिकची कढई वापरायची. इथं मी एक कढई घेते, यामध्ये सर्वात आधी घेऊयात साजूक तूप. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी आंब्याचा रस. आता सुरुवातीला आंब्याच्या रसामध्ये हे तूप फक्त एकजीव मिसळून घेऊ. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, अजिबात मोठा करायचा नाही. तर हे बघा, आंब्याचा रस तुपामध्ये फक्त मी मिसळून घेतलाय. त्याची तुपाची कडेची जी लेअर होती ती सगळी निघून गेलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. घेतलेली संपूर्ण साखर यामध्ये घालून घेऊ आणि याला व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. आता गॅस मध्यम करूयात आणि हे साखर आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायची.
साधारण अर्धा एक मिनिट झाला असेल, साखर पटकन विरघळलेली आहे आणि साखरेचं पाणी तयार झालं. आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं घट्ट होईपर्यंत एक 3-4 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. फक्त हे मिश्रण परतत असताना ना सतत हलवत राहायचं, याला अजिबात असं सोडायचं नाही, नाहीतर मग मिश्रण खाली तळाशी चिकटून करपू शकतं. तर हे बघा, साधारण एक 3 मिनिटं झाली असतील, मी सतत हलवत राहून यातल्या गाठी फोडत फोडत याला मिसळून घेतलेलं आहे. काही गाठी तशाच आहेत, काही हरकत नाही, वडीला छान टेक्स्चर येतं. तुम्हाला वाटलंच तर सगळ्या फोडून घेतल्या तरी पण चालतात. या मिश्रणाला हलकीशी उकळी यायला सुरुवात झालेली तुम्हाला दिसत असेल. आता या स्टेपला यामध्ये आपल्याला घालायची मिल्क पावडर. संपूर्ण मिल्क पावडर यामध्ये घालून घेऊ. गॅस कमी करायचा आहे आणि आपल्याला ही मिल्क पावडर यामध्ये मिसळून घ्यायची आहे. मिल्क पावडरच्या सुद्धा थोड्या थोड्या गाठी तयार व्हायला लागतात, तर त्या फोडत फोडत आपल्याला याला मिसळून घ्यायचं आहे. मिल्क पावडर यामध्ये व्यवस्थित अशी मिसळून घेतलेली आहे. यामध्ये ज्या काही गाठी झाल्या होत्या त्या सुद्धा फोडून घेतलेल्या आहेत. आता गॅस कमी ठेवला आहे. गॅस कमी ठेवूनच हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहून शिजवून घ्यायचं आहे. तर या मिश्रणाचा ना एक छान गोळा होईपर्यंत किंवा हे मिश्रण जे आहे ते पॅन सुटेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर मग यामध्ये आपण साखर घातली आहे, मिल्क पावडर घातली आहे, त्यामुळे हे मिश्रण खाली तळाशी चिकटून करपण्याची शक्यता असते. त्यामुळे मिश्रण अजिबात असंच सोडायचं नाही, त्याला सतत हलवत राहायचं आहे. इथं मी गॅस कमी ते मध्यम करत मिसळून घेते. गॅस मोठा मात्र अजिबात करू नका, नाहीतर मग मिश्रण पटकन करपेल. आता हे वडीचं मिश्रण एका ठिकाणी कधी गोळा होतं किंवा किती वेळ लागतो, कसं होतं, ही सगळी प्रोसेस मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच. तर हे पहा, साधारण एक 3-4 मिनिटं झाली असतील, मी मिश्रण सतत हलवून घेतलं. पूर्वीपेक्षा मिश्रण खूप घट्ट होऊन आलेलं आहे आणि हे बघा, असं कडेने पॅन सोडायला सुरुवात झाली. आता याचा एका ठिकाणी गोळा होत नाही तोपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, पुन्हा एक 5 ते 6 मिनिटं मी याला परतून घेतलं आणि सुरुवातीपासून म्हणाल तर 10 मिनिटं झालेली आहेत. मिश्रण पूर्वीपेक्षा खूप घट्ट होऊन आलेलं तुम्हाला दिसत असेल, पण वडी पाडण्यासाठी अजून ते तितकंसं परफेक्ट झालेलं नाहीये. हे बघा, याला पुन्हा थोडा वेळ परतून घेऊ. मगाप्रमाणेच गॅस कमी ठेवायचा आहे आणि तळातून हलवत याला मिसळून घ्यायचं आहे. पुन्हा 9 ते 10 मिनिटं मी याला परतून घेतलेलं आहे आणि सुरुवातीपासून म्हणाल तर बरोबर 20 मिनिटं झालेली आहेत. हे मिश्रण मी परतून घेतलं आणि आता तुम्ही बघू शकता हे मिश्रण असं पॅन सोडू लागलेलं आहे. हे पहा, मिश्रण असं पॅन सोडायला सुरुवात झालेली आहे, पण हे मिश्रण वडी पाडण्यासाठी अजून तितकंसं सेट झालेलं नाहीये. याला पुन्हा एक 2 मिनिटं परतून घेऊयात. पुन्हा 1 मिनिटं मी परतून घेतलं आणि तुम्ही बघू शकता आता मिश्रणाला अशी जाळी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेपला यामध्ये घालायचे वेलची पावडर. वेलची पावडर अशी सगळ्यात शेवटी घातली ना की वडीला त्याचा स्वाद शेवटपर्यंत तसाच टिकून राहतो. आता हे सगळं व्यवस्थित मिसळून घेऊयात आणि पुन्हा मिनिटभर याला परतून घेऊ.
पुन्हा मिनिटभर मी याला परतून घेतलेलं आहे. हे बघा, याचा छान एका ठिकाणी असा गोळा तयार होतोय. आता गॅस करूयात बंद. तर इथं मी एक स्टीलचं ताट घेतलंय आणि यामध्ये बटर पेपर घालून घेतलेला आहे. आता तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर साजूक तूप प्लेटला थोडंसं लावून घेतलं आणि मग वडी सेट करण्यासाठी घातलं तरी पण चालेल, किंवा मग केकचा टीन असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वडी सेट करू शकता. आता हे तयार करून घेतलेलं मिश्रण संपूर्ण यामध्ये काढून घेऊ. आता एक सपाट बुडाची वाटी घ्यायची आहे, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि आपल्याला हे मिश्रण असं थापून घ्यायचं. वडी तुम्हाला किती जाड किंवा किती पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही याला असं थापून घेऊ शकता. तर इथं मी संपूर्ण मिश्रण ताटामध्ये थापून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर थापले म्हणजे वडी सुद्धा छान अशी जाडसर तयार होईल. जर तुम्हाला पातळ वडी हवी असेल तर ताटामध्ये संपूर्ण पातळ असा थर त्याचा थापून घेतला तरी पण चालू शकतं बरं का. तर आता हे मिश्रण आपण ताटामध्ये एकसारखं पसरून घेतलेलं आहे, याला पूर्णपणे गार करून घेऊ. तर एवढं मिश्रण गार होण्यासाठी किंवा वडी व्यवस्थित सेट होण्यासाठी जवळपास अर्धा ते पाऊण तास लागतो. जर वातावरण खूप गरम असेल तर मिश्रण सेट व्हायला थोडासा वेळ जास्त लागतो, पण एक तासाभरामध्ये वडी व्यवस्थित सेट होते. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, मिश्रण पूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला याच्या वड्या कट करायच्या. गरम असताना जर वड्या कट करायला गेलात तर व्यवस्थित वड्या कट होत नाहीत. जर जशी तुम्ही सुरी ओढत जाल तस तसं हे मिश्रण ताणलं जातं आणि वडी व्यवस्थित कट होत नाही. त्यामुळे मिश्रण पूर्णपणे गार करून घ्या आणि मगच त्याच्या वड्या कट करायच्या. अर्धा तास झालेला आहे, वडीचं मिश्रण पूर्णपणे गार झालेलं आहे. तितकी वडी अजून सेट झाली नाहीये, पण याच्या आपण वड्या कट करून घेऊया. आपण संपूर्ण वड्या कट करून घेतलेल्या आहेत. सुरुवातीला जशा रेषा जर कट करून घेतल्या ना तर वडी नंतर कट करताना सोपं जातं. पुन्हा याला एक 15 ते 20 मिनिटं गार होऊ देऊ. वडी तुम्हाला ज्या आकारात हवी आहे त्या पद्धतीने याच्यावरती रेषा कट करत असताना हे थोडंसं तुम्हाला सुरुवातीला चिकटसर जाणवेल किंवा वातड जाणवेल, पण वडीचं मिश्रण जर जसं गार होईल तशी वडी छान ठिसूळ आणि अगदी खुसखुशीत तशी तयार होते. तर याला पुन्हा थोडा वेळ गार करून घेऊ. तर अशा पद्धतीने आज आपण आंबा वडी किंवा आंब्याची बर्फी कशी करायची ते पाहिलं. करायला तुम्ही पाहिलं असेल, खूप सोपी आहे आणि इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून वडी नक्की घरी करून बघा, अगदी परफेक्टच जमेल. वडी तुम्ही बघू शकता छान खुसखुशीत तयार झालेली आहे. वड्या सुद्धा अगदी व्यवस्थित कट झालेल्या आहेत. खायला म्हणाल तर अप्रतिम अशा लागतात, अगदी स्वीट मार्ट मधून विकत आणताना तशाच. अशा या सोप्या पद्धतीने आंबा बर्फी घरी नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून कळवत राहा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण मी रोज अशाच नवीन छान छान रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत असते. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.